विधानसभेमध्ये भरघोस मतदान घेऊन महायुतीचे आमदार विजयी झाले. ज्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार भरघोस मतदान घेऊन विजयी झाले, त्याच मतदान प्रक्रियेवरती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील उमेदवारांनी आक्षेप घेण्यास सुरुवात केली होती. ज्या विधानसभेत शरद पवार गटातील उमेदवारांना असलेली सहानुभूती पाहता आणि निकालानंतर लागलेले रिझल्ट हे मान्य नव्हते, त्यामुळे शरदचंद्र पवार गटातील आमदारांनी फेरमतमोजणी व्हावी यासाठी निवडणूक आयोग व न्यायदेवतेकडे धाव घेतली होती. त्याच अनुषंगाने आज विधानसभा खडकवासला येथील फेरमतमोजणीला सुरुवात झाली होती. यावेळी काय प्रकार घडला हे या बातमीतून आपण जाणून घेणार आहोत. विधानसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर महायुतीला मिळालेल्या यशावरून ईव्हीएममध्ये घोळ असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा अनेक पराभूत उमेदवारांनी केला आहे. या संदर्भात अनेकांनी न्यायालयात धाव घेतली असून दुबार मतमोजणीची मागणी केली आहे. याच मागणीनुसार 211 खडकवासला विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू होण्यापूर्वीच आक्षेप घेण्यात आले आणि ती अद्यापही पूर्ण झालेली नाही. न्यायालयाच्या निर्देशानुसार निवडणूक आयोगाने पराभूत उमेदवारांनी सांगितलेल्या केंद्रावरील दोन ईव्हीएम मशीन आणि दोन व्हीव्हीपॅट मशीन स्ट्रॉंग रूममधून मतमोजणी केंद्रावर आणल्या. प्रत्येक मशीनवर 700 असे एकूण 1400 मॉकपोल वोटिंग कृत्रिम मतदानं केली जाणार होती. मात्र मतमोजणी सुरू होण्यापूर्वीच खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे पराभूत उमेदवार सचिन दोडके यांनी नोव्हेंबर 2024 रोजी झालेल्या मतमोजणीच्या दिवशीच्या ईव्हीएम मशीनमधील मतांची आणि व्हीव्हीपॅट मशीनमधील वोटिंग स्लिप्सची मोजणी करण्याची मागणी केली, परंतु निवडणूक आयोगाने ही मागणी फेटाळली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यशवंत माने यांनी स्पष्ट केले की निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार केवळ ईव्हीएम मशीनमधील मतांची मतमोजणी दाखवली जाईल. त्यानंतर मशीन रिसेट करून पुन्हा मॉकपोल वोटिंग होईल आणि त्या वोटिंग स्लिपचीच मोजणी केली जाईल. यावर सचिन दोडके यांनी पुन्हा पत्राद्वारे निवडणूक विभागाकडे मागणी केली. जेव्हा पुन्हा मतमोजणी सुरू होण्यापूर्वी व्हीव्हीपॅट मशीनमध्ये 2024च्या निवडणुकांचे वोटिंग स्लिप्स आढळले नाहीत, तेव्हा सचिन दोडके यांनी पुन्हा आक्षेप घेतला. यावर निवडणूक विभागाने स्पष्टीकरण दिले की निवडणूक झाल्यावर व्हीव्हीपॅट मशीनमधील वोटिंग स्लिप्स एका बंद लिफाफ्यात एका ट्रकमध्ये ठेवल्या होत्या. निवडणूक विभागाच्या निर्देशानुसार आम्ही केवळ ईव्हीएम मशीनमधील काउंटिंग दाखवू शकतो. त्यानंतर मशीन रिसेट करून पुन्हा मॉकपोल वोटिंग घेऊन येणाऱ्या व्हीव्हीपॅट मशीनमधील वोटिंग स्लिप आणि झालेल्या मतदानाची मतमोजणी करून खातरजमा करून दाखवू. न्यायालयात पुन्हा धाव. प्रत्यक्षात मतमोजणीच्या वेळी अशा प्रकारे व्हीव्हीपॅट मशीनमधील वोटिंग स्लिप्सची मतमोजणी होत नसल्याचे निदर्शनास आले. यामुळे आज जो काही प्रकार घडला याबाबत आपण सकारात्मक नसल्याचे सांगत सचिन दोडके यांनी पुन्हा न्यायालयाचे दार ठोठावणार असल्याचे म्हटले आहे.
यामुळे निवडणूक आयोगाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून निवडणूक प्रक्रिया खऱ्या अर्थाने पारदर्शक असते का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. उमेदवाराची निराशा. नोव्हेंबर 2024मध्ये झालेल्या मतमोजणीमध्ये 211 खडकवासला विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार भीमराव विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटचे उमेदवार सचिन दोडके यांना लाखो मते मिळूनही ते पराभूत झाल्याने त्यांनी मतमोजणीवर आक्षेप घेतला होता आणि कोर्टात धाव घेतली होती. त्यांना विश्वास होता की EVM machine आणि VVPAT मशीनमध्ये मोठ्या प्रमाणावर घोळ असल्याने दुबार मतमोजणी केल्यास आपल्याला विजय मिळेल. मात्र त्यांचा हा विश्वास फोल ठरल्याचे दिसते, कारण त्यांच्या शंकाचे निरसन आजच्या मतमोजणीच्या दिवशी झाले नाही. लाखो रुपये खर्च करूनही केवळ निराशाच पदरी पडल्याने आता त्यांना केवळ न्यायदेवताच न्याय देईल अशी अपेक्षा आहे.
पूर्ण निवडणूक आयोग तुम्हाला आज दिवसभरामध्ये संभ्रमात असलेलं दिसते. आम्ही पहिल्याच वेळेला चिठ्ठी द्या अर्ज केलेला असताना त्यांना असं सांगितलं होतं की बाबा, आम्हाला त्या चिठ्ठ्या मोजून पाहिजे. तर त्यांनी ते आम्हाला उत्तर त्याचं आत्ताशी दिलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा, आम्ही चिठ्ठ्या मोजून देऊ शकत नाही, आमच्या SOPमध्ये असं असं आलेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला चिठ्ठ्या मोजून देऊ शकत नाही. मग आम्ही असं सांगितलं त्यांना की तुम्ही चिठ्ठ्या मोजल्यानंतर दुसरी प्रक्रिया ते मॉक पोलिंगची करणार आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही कशी करणार आहे? तर त्यांनी सांगितलं की आम्ही ज्यावेळेला मशीन ओपन करू आणि त्यावेळेला रिजेक्ट तुम्हाला दाखवू, त्याच्यानंतर आम्हाला ते संपूर्ण मशीन रिसिट करून आम्ही नंतर तुम्हाला मॉकपोल करून दाखवू शकतो. तर त्यांना आम्ही अशी विनंती केली की बाबा, आमची केसेस ही हायकोर्टामध्ये प्रलंबित आहे, त्याच्यामुळे कुठल्याही मशिनीचा डेटा हा रिलीज करू नये म्हणून आम्ही त्यांना अर्ज दिला आहे. आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी आता वरिष्ठांना विचारतात आहे आणि संपूर्ण यंत्रणा त्यांनी आता थांबवलेली आहे. परंतु ही दुसरी गोष्ट अशी लक्षात आली की तिथे ज्या VVPAT त्यांनी आता आणलेल्या आहेत त्याच्यामध्ये आम्हाला मशीन दाखवताना VVPAT त्यांनी VV box त्यांनी दाखवला, तर त्याच्यामध्ये VVPATमधल्या ज्या चिठ्ठ्या असतात आपल्या वोटिंगच्या, त्या वोटिंगच्या चिठ्ठ्या त्याच्यामध्ये नव्हत्या. आम्ही त्यांना विचारलं या चिठ्ठ्या कुठे आहेत, तर त्यांनी सांगितलं की या चिठ्ठ्या आम्ही इलेक्शनच्या नंतर काढून एखाद्या पाकिटात भरून ठेवल्यात. तर पाकिटात भरून ठेवल्या तर कुणासमोर ठेवल्यात, कोणी त्यांना हँडल केलं, कुणाच्या पंच कुणाच्या समक्ष त्यांनी या सगळ्या गोष्टी केल्या, ह्याची सुद्धा आम्हाला माहिती पाहिजे. कारण का हे संपूर्ण प्रकरण हे खूप मोठं गोंड बंगाल असल्यागत दिसते आणि त्याच्यामुळे इलेक्शन आयोग हे पूर्णपणे उघडं पडले या ठिकाणी दिसते.
त्याच्या स्लिप आहेत त्या कुठं गहाळ झाल्याची शक्यता वाटते का तुम्हाला?
आणि गहाळ झाले आता आपण म्हणू शकत नाही, कारण का त्यांचं उत्तर असं आहे की आम्ही पाकिटामध्ये सील करून ठेवलेले आहेत. आता त्यांचं म्हणणं आहे की हायकोर्टाने सांगितल्यानंतर आम्ही ते ओपन करून दाखवू, पण पेटीमधून पाकिटात गेल्या कशा आणि कुणाच्या सहीने गेल्या हा आमचा मेन आरोप आहे.
पुढचं भूमिका काय असणार, पुन्हा कोर्टामध्ये जाणार?
आज यांच्या सगळ्या पत्रांची उत्तरं, आमच्या अर्जांची उत्तरं आम्ही त्यांच्याकडून घेतोय आणि त्याचे कायदेशीर सल्ला घेऊन आम्ही हे सगळं हायकोर्टामध्ये रेस करतोय.
सर, ज्यांच्या मागणीवरून ही सगळं प्रक्रिया राबवली जाते त्यांनीच आक्षेप घेतलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की 2024च्या मतदान आकडेवारीसोबत VVPAT slip ज्या आहेत त्या सुद्धा मोजाव्यात, नाही मोजलं तर आमचा बहिष्कार असेल.
मुळामध्ये 2024ला ज्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये 211 खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीचे सुरू करण्याच्या वेळेलाही त्यांनी असाच अर्ज दिला होता. त्याही अर्जाचं आपण आयोगाच्या तरतुदी नमूद करून उत्तर देऊन मतांची मोजणी केली होती. त्याच्या उपरही त्यांना असलेला शंका दूर करण्यासाठी त्यांनी अर्ज दिला होता. त्यांच्या मागणीनुसारच भारत निवडणूक आयोगानं आज EVM मशीनची तपासणी आणि पडताळणीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यांनी मागणी केल्यानुसारच आजच्या ह्या EVM मशीनचं checking, burn memory verification and mock poll ह्या प्रक्रिया ECIनं ठरवून दिल्याप्रमाणे दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आज ते उपस्थित राहिलेले आहेत. उपस्थित राहून गोडाऊन उघडणे, मशीन्स बाहेर काढणे या प्रक्रियेपर्यंत सोबत आहेत. त्यांनी अर्ज दिलेला आहे. आम्ही त्यांच्या अर्जाला उत्तर देत आहोत. त्यांना प्रक्रिया समजून सांगितलेली आहे. त्या त्या स्टेजला त्यांच्या त्यांच्या काही ज्या गोष्टी आहेत आपण अतिशय पारदर्शकपणे त्यांना दाखवून त्यांच्या अर्जानुसारच आपण पुढे जाणार आहोत.
नाही सर, त्यांचा असा आक्षेप आहे त्यावेळेला टॅम्परिंग झालं
आता त्यांचा आक्षेप आहे की त्यांचा त्याचा त्या हा मुळामध्ये त्याच आक्षेपाच्या अनुषंगानं आजचं व्हेरिफिकेशन म्हणून म्हणलं की verification and burn memory checking आहे. व्हेरिफिकेशन मध्ये पहिल्यांदा EVM machine सीलबंद होत्या का तर गोडाऊनमधनं त्यांच्या समक्षच बाहेर काढलेल्या आहेत. आता मशीन टॅम्परिंग आहे का ते फिजिकली व्हेरिफिकेशन, त्याचे रिपोर्टचे नमुने आहेत. पहिल्यांदा त्या EVM मशीनचे आपण म्हणजे CU BU अनटॅम्पर्ड आहेत हे बघण्यासाठी फिजिकल व्हेरिफिकेशन करणार, त्यांची ती समाधान करून घेणार. त्यानंतर त्या दिवशीच्या ह्याच्यामध्ये जो वापरलेला डाटा आहे ज्याला मेमरी म्हणतो त्याचं त्यांना व्हेरिफिकेशन करायची संधी देणार. त्या व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्या दिवशी म्हणजे निवडणुकीच्या दिवशी जो डाटा आहे तो त्यांना दाखवणार, म्हणजे ज्याला आपण निकाल म्हणतो तो दाखवणार. आणि तो निकाल दाखवल्यानंतर आजचं मॉकपोलची प्रक्रिया होत असते. त्यांची जी हरकत आहे किंवा त्यांचा जो आत्ताचा अर्ज आहे त्याच्यामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे की तो निवडणुकीच्या दिवशी झालेला CU मधला जो डाटा आहे तो डाटा तसा इरेज करू नये.
नाही, आपण त्यावेळेचे जर मतदान आकडेवारी जर आपण मोजून दाखवतोय तर मग व्हीव्हीपॅटच्या स्लिप का मोजून दाखवत नाही, हाच प्रश्न आहे.
परंतु येस, तर ते सांगतोय त्याच्यामध्ये मतमोजणीच्या दिवशी 5% रँडमली VVPAT जे मोजायचे असतात तसे आपण 5 मतदान केंद्रांचं त्या दिवशी मोजून दाखवून त्याची पडताळणी करून आयोगाने त्याची खात्री पटवून दिलेली आहे. त्यामध्ये कोणताही डिफरन्स आलेला नव्हता. आजची जी प्रक्रिया आहे की त्यात
मग आज परत एकदा आपण दाखवू शकत नाही तेवढ्या स्लिप त्यावेळेच्या.
दाखव आज हा मला आजची प्रक्रिया समजून सांगू द्या. आजचे भारत निवडणूक आयोगाचं जे मॅन्युअल आणि गाईडलाईन्स आहेत त्याच्यानुसार पहिल्यांदा मशीन टेम्पररी आहे किंवा सुरक्षित आहे का बघण्यासाठी फिजिकल व्हेरिफिकेशन होतं. त्या दिवशी जी मेमरी वापरलेली आहे त्याचं व्हेरिफिकेशन होतं. त्या दिवशी जे पोल डे दिवशी जो प्रत्यक्षातचा डाटा त्या CU मध्ये नोंदलेला आहे तो त्यांना दर्शवला जातो.
आपल्याला माहितच आहे की मतदान प्रक्रियेमध्ये मतदानाच्या वेळेला केलेला नोंदणी ही CU मध्ये होते, त्याचबरोबर व्हीव्हीपॅटच्या स्लिपमध्ये होते. CU मधला आज दाखवणार आहोत. व्हीव्हीपॅट ऑलरेडी मी सांगितल्याप्रमाणे रँडमाइज केलेला आहे. आता EVM machine मध्ये काही शंका आहेत, उपस्थित आहेत, त्यासाठी तर आजचं व्हेरिफिकेशन आहे. त्या वेळेला आपण आता ह्यांनी दोन केंद्र दाखवलेले, ते केंद्र दाखवणार. ते केंद्राचा डाटा दाखवल्यानंतर ECIचे इंजिनियर आलेले आहे, त्यांना प्रकरण त्यांच्या समक्ष 1400 मतं टाकणार, त्याच्या चिठ्ठ्या काढणार आणि त्या चिठ्ठ्या मोजणार आपण.
त्यावेळेच्या दाखवू शकत नाही का?
त्या त्या आजच्या प्रक्रियेमध्ये आज जे मॉकपोल करणार आहे ते आहे त्यावेळेच्या चिठ्ठ्या ह्या 5%च्या मानकाप्रमाणे मतमोजणीच्या दिवशी जे केंद्र निघाली होती ते केंद्र मोजून त्याची पडताळणी आपण केलेली आहे.
हा प्रश्न आहे. त्यावेळेला दाखवली सर, आजचे आपण
त्यावेळेला ज्या हरकती होत्या ती हरकत त्याच वेळेला निकाली काढलेल्या आहे. त्याच्यावरती तर त्यांनी पिटिशन आणि रिट पिटिशन केलेलं आहे. ते माननीय उच्च न्यायालयामध्ये त्याची प्रक्रिया चालू आहे. आज जे भारत निवडणूक आयोगानं आम्हाला जे ठरवून मानांकन दिलेलं आहे त्यानुसार आपण भेलचे इंजिनियर आलेले आहेत आणि हरकतदार आहेत, त्यांच्या समक्ष आपण ह्या चार स्टेजेस आहेत की पहिल्यांदा physical verification, burn memory verification, त्यानंतर प्रत्यक्ष त्या दिवशीच्या नोंदलेल्या मता, जे आपण मतांची नोंदणी म्हणतो ती मतं तर तीन ठिकाणी नोंदलेली आहेत. एक CU मध्ये आहेत, व्हीव्हीपॅट मध्ये आहेत आणि आता परत त्यांना फेरशी दाखवतोय, ते आताही लिहून घेऊ शकतात उमेदवारांना आहे.
त्यांचं व्हीव्हीपॅटच्या स्लिपच म्हणणं आहे फक्त त्यावेळेच्या.
मग त्यांना व्हीव्हीपॅटच्या स्लिप आहेत. आता त्या व्हीव्हीपॅटच्या स्लिप ज्या आज आपण मॉकपोल करणार आहोत ते त्यांच्या समक्ष मोजून दाखवणार आहोत.
ठीक ठीक.